जळगाव जिल्ह्यामध्ये दोन्ही लोकसभा मतदारसंघ जे होते, रावेर आणि जळगाव, भाजपचे खासदार निवडून आलेले आहेत. जरी भाजपला पूर्ण बहुमत जरी मिळालेलं नसलं तरी त्यांनी आपल्या सहयोगी पक्षांचं मत घेऊन, पाठिंबा घेऊन बहुमत मिळवून सरकार बनवत आहेत. मला असं वाटतं की दहा वर्षामध्ये माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये असंही काही इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालेलं नाही, निर्माण केलं नाही. आणि बऱ्याच लोकांना महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण भारत देशांमध्ये ईडी किंवा पी एम एल एच्या नोटिसा देऊन डायरेक्ट जेलमध्ये ठेवलं आहे. आता लोक थट्टेने म्हणायला लागलेले आहेत की नरेंद्र मोदींनी धरणं बांधू नये, रस्ते, रेल्वे, शाळा, कॉलेज, दवाखाने, काही ऊर्जा स्रोत, थर्मल पॉवर वगैरे, हायड्रोलिक पॉवर्स वगैरे किंवा ॲटॉमिक पॉवर्स वगैरे असे काही करू नये. फक्त जास्तीत जास्त जेल बनवायला पाहिजेत आणि जेणेकरून प्रत्येक माणसाच्या नावाची एक नोटीस काढून ठेवायची आणि ती नोटीस त्या त्या पोलीस स्टेशनला देऊन टाकायची. तिकडून फोन आला की बुवा त्याला तुम्ही धरांमध्ये टाका. याप्रमाणे सगळ्या जेलमध्ये जर समजा विरोधक जर टाकले नरेंद्र मोदींनी, जसं हिटलरने टाकले होते, जसं स्टॅलिनने टाकले होते, जसे माओने टाकले होते, जसे सद्दामने टाकले होते, मुसोलिनीने टाकले होते, अशा प्रकारचं जर समजा केलं तर मला असं वाटतं की नरेंद्र मोदींना पुढच्या इलेक्शनमध्ये एकही विरोधक उरणार नाही असं मला वाटतं. आणि सुधारणा करण्याची गरज नाही. तसंही भारतीय माणसाला काही विकास आणि सुधारणा या गोष्टींची आवश्यकता नाही असं मला दिसतं. त्यांना फक्त दोन चार पाच मंदिरं बांधणे किंवा मस्जिदं तोडून त्या जागी ठिकाणी मंदिरं उभी करणे याच्याने आमचा हिंदू समाज हा खुश होतो आणि म्हणून हिंदू समाजाला तेच हवं आहे. आणि आताही मला असं वाटतं की पाच वर्ष जर मोदी साहेब प्रधानमंत्री असले तरी त्यांच्या डोक्यामध्ये काही असे जसे काही विचार येणार नाहीत जे राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी जनतेसाठी काही सुविधा निर्माण केल्यात, छत्रपती शिवाजी महाराजांनी काही केल्यात, आपल्या बडोद्याचे सयाजीराव गायकवाड यांनी काही केल्यात आणि कोल्हापूरचे शाहू राजांनी सुद्धा जे काही केल्यात, असं काही त्यांच्या डोक्यात येणार नाही. आणि म्हणून त्यांना चांगल्या लोकांनी कुठेतरी सल्ला देण्याची आवश्यकता आहे.